या अगोदर तुम्ही भरपूर प्रकारच्या वांग्याच्या भाज्या खाल्ल्या असतील, पण या पद्धतीने एकदा जर वांग्याची भाजी बनवलीत ना तर घरातले सगळे खुश होणार, शिवाय बोटे चाटत खाणार, ही गॅरंटी आहे माझी. तर बघा एकदम भन्नाट अशी मस्त अशी मी वांग्याची भाजी बनवलेली आहे आणि आता तुमच्यासाठी सुद्धा ही रेसिपी मी घेऊन आलेली आहे. एकदम भारी रेसिपी आहे बघा, 10 ते 15 मिनिटांमध्ये फटाफट तयार होते आणि जास्त काही पुर्व तयारी न करता आपण पटकन वांग्याची भाजी कशी बनवू शकतो. इथं मी घेतलेले आहेत वांगे, तर इथं मी माझ्याकडे छोटी वांगी घेतलेली आहेत, थोडीशी पांढरट आहेत, तर ती वांगे मी मार्केटमधून आणलेली आहेत, तर तशीच वांगी मला भेटली तर ती वांगी घेतलेली आहेत. यातून थोडेसे वेगळ्या पद्धतीची सुद्धा वांगी तुम्हाला भेटून जातील. तर मार्केटमध्ये वांग्याचे भरपूर प्रकार आहेत, तर मी इथं छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत, कारण भरली वांगी करायची म्हटलं तरी वांगं हे छोटंसंच लागतं, पण आपण आज भरली वांगी न करता आपण आज भन्नाट असा वांग्याचा प्रकार बनवतोय, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं बघा मी वांग्याचे थोडेसे काटे काढून घेतलेले आहेत, इथं खूप काटेरी वांगे आहेत त्यामुळे याचे काटे काढून घेते आणि वांगं हे व्यवस्थित असं चिरून घेते. वांगं चिरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तर आतून वांगं किडकं आहे की नाही पाहायचं आहे, त्यामुळं वांग्याच्या मधून अशा 4 फोडी न करता आपण वांग्याच्या कमीत कमी 6 फोडी तरी कराव्यात. त्या कशा करायच्या बघा, पुढं व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर मी इथं 4च फोडी केलेल्या आहेत, कारण पाहिलं आधी वांगं किडकं आहे की नाही, तर बाहेरून तर वांगं मला किडकं दिसलं नव्हतं. तर बाकीच्या वांग्याच्या मी अशा 6 फोडी केलेल्या आहेत, इकडून 3 म्हणजे मध्ये मधोमध वांगं कापलं ना तर त्याचे 3 काप करायचे, आडवे 3 आणि उभे 3 असे 6 काप करून घ्यायचे. तर सगळे वांगे मी चिरून घेतलेले आहेत, लगेच वांगे चिरल्यानंतर पाण्यामध्ये टाकलेले आहेत, कारण वांगं चिरलं की लगेच काळं पडतं. तर इथं मी मसाल्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, खोबरं, जिरे, शेंगदाणे आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तर आणि आता यामध्ये घालूया मीठ, लसूणसुद्धा घेतलेला आहे, शेंगदाणे मी इथं भाजलेले वापरते. तर आता इथं आपण वांग्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथं मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तुम्ही खोबरं जरी तुकडे करून घेतले तरी मिक्सरमधून फिरवले तर काहीच हरकत नाही. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. हिरवी मिरची मी जास्त वापरलेली आहे कारण मिरची कमी तिखट होती. तर आज आपण भन्नाट अशी मस्त खारं वांग कसं करायचं पाहतोय. तर इथं खारं वांग्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो मसाला इथं आपण तयार करून घेतलेला आहे. तर खारं वांग्याचा मसाला आपण मिक्सरमधून फिरवून घेतला म्हणजे सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूया थोडीशी हळद. आता या मसाल्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घालते. लाल तिखट का घालते मी, तर मिरच्या अगदीच कमी तिखट होत्या, मिरच्याला अजिबात तिखटपणा नव्हता, त्यामुळे मी इथं थोडंसं लाल तिखट वापरलेलं आहे. लाल तिखटामुळे आपलं खारं वांग जे आहे ते थोडंसं झणझणीत होणार आहे. जर तुम्हाला फक्त मिरच्याच वापरायच्या असतील खारं वांग बनवत असताना, मिरच्या जास्त तिखट असतील तर वरून लाल तिखट वापरायची सुद्धा काहीच गरज नाही. आता हा खारं वांग्याचा मसाला तयार झाला. चिरून घेतलेले सगळे वांगे व्यवस्थित असे भरून घेऊया. आता हा मसाला जो आहे तो थोडासा वेगळ्या पद्धतीचा बनवलेला आहे. या अगोदर आपण सोनाली अपलोड केलेली आहे, ती रेसिपी कशी बनवायची ते त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की पहा. तर आता हे मसाला बनवलेला आहे तो या वांग्यामध्ये भरून घेतलेला आहे.
तर आता हे सगळा मसाला वांग्यामध्ये भरून घेतला आणि थोडासा जो मसाला आहे तो सुद्धा उरलेला आहे. नमस्कार
नमस्कार मंडळी, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते.
तर गॅसवरती इथं मी कढई ठेवलेली आहे आणि कढई चांगली गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी ओतलेलं आहे तेल. तेल थोडंसं खाऱ्या वांग्याला जास्तच लागतं, तर इथं मी अर्धी वाटी तेल ओतलेलं आहे. आता कढईमधलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. नंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. अगोदर मोहरी घालायची फोडणी घालत असताना आणि वरून नंतर जिरे घालायचे. जिरे मोहरी दोन्ही चांगलं तडतडल्यानंतर मी इथं त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्तासुद्धा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये आपण या मसाल्यामध्ये सगळं घातलं असल्यामुळे वेगळं काही आलं लसणाची पेस्ट वगैरे घालायची काहीच गरज नाही. आता जो उरलेला मसाला आहे तो आपण या फोडणीमध्ये घातला आणि थोडासा या फोडणीमध्ये एक 5 मिनिट तरी परतून घेऊया. त्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला जो आपल्या खाऱ्या वांग्याला जो आहे ना तो टेस्ट खूप छान येते. त्यामुळे मस्त असं खारं वांग बनतं. तर हा मसाला जो आहे तो तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घेऊया 1-2 मिनिटासाठी. अगदी थोडासाच परतून घ्यायचा आहे. आता मसाला 1-2 मिनिट परतला आहे लो फ्लेमवर. तर आता भरून घेतलेली जी वांगी आहेत ना, तर वांगी या मसाल्यामध्ये घालूया, म्हणजेच या फोडणीमध्ये घालूया. आणि फोडणीमध्ये वांगे घातल्यानंतर व्यवस्थित असे हलवून घेऊया. बघा, तर मी घेताना 4 ते 5 वांगे घेतले, 5 ते 6 वांगे घेतले होते. त्यातलं एक वांगं किडकं निघलं, त्यामुळे इथं आपल्याकडे 5च वांगे राहिलेले आहेत. तर बघा, मस्त असे वांगे आपण इथं फोडणीमध्ये हलवून घेऊया. एकदम भन्नाट अशी वांग्याची भाजी इथं तयार होत आहे, म्हणजेच खारं वांग तयार होत आहे. एकदम भन्नाट लागतं. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही हे अशा पद्धतीचं खारं वांग तयार करून देऊ शकता किंवा हा मसाला रात्रीच बनवून ठेवला तरी सकाळी मुलांच्या डब्यासाठी तुम्ही असं वांग तयार करू शकता. वांग्यावरती एक 5 मिनिटं असं झाकण ठेवून दिलेलं आहे आणि आता याला एक 5 मिनिटासाठी असंच तेलामध्ये वाफवून घेतलेलं आहे. आता 5 मिनिट झालेले आहे. थोडंसं मी यामध्ये पाणी ओतणार आहे. तर सुरुवातीला थोडंसं अर्धी वाटी पाणी मी ओतलेलं आहे आणि नंतर इथं अर्धा ग्लास मी नंतर पाणी ओतणार आहे. आता तुम्हाला खारं वांग मोकळं खायला आवडतं की सरभरीत खायला आवडतं, त्या पद्धतीने तुम्ही खारं वांग बनवा. तर मी इथं सरभरीत खारं वांग बनवणार आहे, त्यामुळे मी थोडंसं पाण्याचा जास्त वापर केलेला आहे. त्यामुळे काय होतं, वांग पण व्यवस्थित शिजतं आणि आपलं खारं वांग सरभरीत आपल्याला पाहिजे तसं तयार होतं. तर आता हे खारं वांग जे आहे त्यामध्ये पाणी ओतल्यानंतर एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं. मध्ये मध्ये आपण झाकण काढून याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर बघा, अधूनमधून याला झाकण काढून हलवून घ्यायचं. तर हे वांग जे आहे ते थोडंसं शिजत आलेलं आहे, तर थोडंसं खालीवर करून घेतलेलं आहे मी. आणखीन एक 2 मिनिटासाठी याला झाकण ठेवून देते. तर बघा, हे आपलं वांग मस्त असं शिजलेलं आहे. आपलं खारं वांग जे आहे ते तयार झालेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट वापरल्यामुळे याला थोडासा लालसर कलर आलेला आहे. ॲक्च्युअलमध्ये खारे वांग्याला थोडासा पिवळसर कलर असतो, तर मी इथं मिरची तिखट नसल्यामुळे थोडंसं लाल तिखट वापरलेलं आहे. पण अगदी चवीला भन्नाट अशी लागते ही भाजी, मस्त लागते. आणि शिवाय मुलांच्या डब्यासाठी करत असताना तुम्ही जर यामध्ये थोडीशी मिरची स्किप करा, मिठाचं द्यायचं आहे, मिरची स्किप केली चालेल. लसूण, आलं आणि खोबऱ्याची पेस्ट यामध्ये भरून मस्त असं खारं वांग मुलांच्या डब्यासाठी तुम्ही बनवून देऊ शकता. तर इथं 10 ते 15 मिनिटांनंतर पाहिलं आपण इथं आपलं खारं वांग शिजलेलं आहे. आणि आता गॅसवरून मी कढई जे आहे ते खाली उतरून घेतलेले आहे. खारं वांग शिजून झाल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घातली तर मस्त असं आपलं झणझणीत इथं आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. तर मंडळी, वांग बनवण्याच्या भरपूर अशा पद्धती आहेत, प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत आहे. तर मंडळी, ज्या पद्धतीने मी माझ्या घरामध्ये खारं वांगे बनवते ना त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत तीही रेसिपी शेअर केलेली आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने रेसिपी बनते. जर तुम्हाला मुलांच्या डब्यासाठी खारं वांग बनवायचं तर मसाला अगोदरच करून ठेवा, मिरची फक्त स्किप करा, बाकीचा मसाला आहे असा ठेवा. तर मस्त असं भन्नाट इथं आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. I hope माझी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली आहे. आहो मग वाट कोणाची बघताय, रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक जरूर करा आणि हो, तुमच्या प्रतिक्रिया मला कळवायला विसरू नका. भरीत वांग चिरून कसं बनवायचं त्याची सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मुलांच्या डब्यासाठी तुम्ही आवर्जून तशी भरीची रेसिपी करू शकता. वांग न भाजता भरीत कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. ती लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे जाऊन नक्की चेक करा. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका थोड्याशा हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.